मी प्राध्यापक लक्ष्मण राख, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय करमाळा, राष्ट्रीय सेवा योजना अधिक दोन दोन स्तर सोलापूर जिल्हा समन्वयक आणि यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचा कार्यक्रम अधिकारी आहे. आज आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं आगमन झालेलं आहे आणि या पालखी म- सोहळ्यामध्ये सत पन्नास ते साठ हजारापेक्षा अधिक भाविक भक्त या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि या भाविक भक्तांमध्ये खऱ्या अर्थाने एक जनजागृती करण्याचं काम आणि या भाविक भक्तांची सेवा करण्याची एक संधी आम्हाला या ठिकाणी आज उपलब्ध झालेली आहे. आणि निश्चितच या ठिकाणी जिल्ह्याची जी सरहद्द आहे त्या सरहद्दीवर आम्ही स्वागत करत असताना माझी ही एन एस एसची जी टीम आणलेली आहे आणि ही टीम वासुदेवाची जी भूमिका आहे, वासुदेव ही संस्कृती आहे, ही नामशेष होत असताना आम्ही गेल्या दहा वर्षामध्ये ही या ठिकाणी संस्कृती वाढवत आहोत. आणि त्याचबरोबर पिंगळा आम्ही या ठिकाणी तयार केलेला आहे, चोपदार भालदार या ठिकाणी तयार केलेले आहेत की या मुलांना आपली संस्कृती काय आहे, आपला धर्म काय आहे याचं एक आचरण व्हावं, संस्कार व्हावा. आणि निश्चितच या पालखी सोह उत्सवाच्या माध्यमातून आम्हाला एक वेगळा आनंद मिळालेला आहे की पन्नास साठ हजार लोकांमध्ये आम्ही या ठिकाणी एक एन एस एसच्या माध्यमातून सेवा देत असताना एक अवेअरनेससुद्धा आम्ही या ठिकाणी करतोय. झाडं लावा झाडं जागवा. मागच्या दोन दिवसामध्ये अडीच हजारापेक्षा जास्त झाडं करमाळा शेगुड ते करमाळा या पालखी मार्गावर लावलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आमच्या एन एस एसचं स्वयंसेवकाचे योगदान आहे. करमाळा तालुक्याचे पी I Mane साहेब आणि त्याचबरोबर एस पी साहेब अतुल कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हरितवारी निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून अडीच हजार झाडांचं करमाळा ते शेगुड दोन्ही बाजूनी दुतर्फा झाडं लावलेली आहेत. आणि भविष्य काळामध्ये वारकऱ्यांच्या माध्यमातून झाडं लागणं, पाणी अडवणं आणि त्याचबरोबर वेगवेगळे सामाजिक संदेश या वारीच्या माध्यमातून आम्ही दिलेले आहेत. आणि निश्चित आम्हाला या वारीमध्ये पायीवारी कशी असती, गेली हजारो शेकडो वर्षापासून चालू असणारा हा जो पालखी सोहळा आहे आणि या पालखी सोहळ्याचं प्रत्यक्ष अनुभूती मिळावी म्हणून या ठिकाणी आम्ही स्वयंसेवकाला याच्यामध्ये सहभागी केलं आणि स्वयंसेवक वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये सर्व आमच्या वारकरी बांधवांचं लक्ष वेधून घेत होते आणि वारकऱ्यांमध्ये कुतूहल निर्माण झालेलं आहे की यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे विद्यार्थी एक आगळ्या वेगळ्या वेशभूषेमध्ये या गावामध्ये आले आणि संपूर्ण अडीच किलोमीटरच्या पायी प्रवासामध्ये हे सर्व विद्यार्थी पावसाची तमा न बाळगता, उन्हाचा कुठल्याही प्रकारचा अडथळा न आणता अत्यंत पाऊस पडल्यानंतर आनंदाने बेहोश होऊन हे सर्व तरुण नाचत होते. आणि खऱ्या अर्थाने भारताची युवा शक्ती काय करू शकते या वारीच्या माध्यमातून, मी युवकांच्या माध्यमातून मला एक आनंद निश्चित आहे की या युवकांना एक चांगले संस्कार या वारीच्या माध्यमातून मिळालेत आणि हेच खऱ्या अर्थाने देशाचे आदर्श नागरिक घडणार आहेत. आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की गेल्या पंचवीस वर्षामध्ये आम्ही या मार्गावर गेल्या दहा वर्षापासून अधिक काळ या वारीच्या स्वागतासाठी अत्यंत वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही स्वागत करतो आणि त्याचा निश्चित आम्हालाही आनंद आहे आणि माझ्या गावकऱ्यांना आनंद आहे, विद्यार्थ्यांना आनंद आहे आणि आमच्या वारकऱ्यांना सुद्धा तो आनंद खूप आम्हाला द्विगुणित झालेला आहे. आणि या या इथून पुढे या कालावधीमध्ये चार पाच दिवसामध्ये येणाऱ्या सर्वच वाऱ्यांचं स्वागत आम्ही अशाच पद्धतीने करमाळा अ, नगर रोडनी येणाऱ्या या सर्वच पालख्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करणार आहे आणि त्याच्यातून सुद्धा आम्हाला एक वेगळं अ, अनुभूती मिळणार आहे आणि याचा निश्चित मनस्वी आनंद आहे. आणि भविष्य काळामध्ये हरितवारी, निर्मलवारी खऱ्या अर्थाने यशस्वी झाल्याचा आनंद आम्हाला मिळणार आहे. कारण अडीच हजार झाडं जेव्हा ही मोठी होणार आहेत त्यावेळेस निश्चित एक वेगळं वैभव, वृक्षवल्ली आम्हा सोयरे तुकाराम महाराजांनी जे सांगितलेलं आहे हे आम्ही निश्चित खरं करून दाखवू. कारण आमच्यामध्ये ही युवकांची ताकद आहे आणि या युवकांच्या ताकदीवर आपण काय परिवर्तन करू शकतो ह्याचं हे मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आहे. धन्यवाद.